आज कामराजनगर संभाजीनगर परिसरातील, घाटकोपर पूर्व परिसरातील सर्व विभागामध्ये शिवसेनेच्या प्रत्येक शाखांवरती झेंडावंदन कार्यक्रम करून झेंडावंदनाला सुरुवात झालेली आहे. आपण बघत असाल, हा आज सकाळपासूनचा आमचा दहावा झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे. आज कामराजनगरमधील सर्व रहिवासी सकाळी लवकर उठून आपापल्या घरांची स्वच्छता करून सगळे व्यवस्थित तयार होऊन सकाळी सात वाजल्यापासून झेंडावंदनाला येत असतात. आपला देश, भारत देश हा प्रजासत्ताक देश आहे आणि तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे बावन्न सालापासून हा प्रजासत्ताक दिन झालेला आहे आणि त्यानिमित्त भारतीय प्रजासत्ताक दिन हा दरवर्षी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. आणि ज्याप्रमाणे आपण भारत देशावर प्रेम करतो, आपला भारत देश हा अतिशय सुंदर, स्वच्छ आणि निर्मळ असा आहे. देशातील लोक देखील खूप चांगले आहेत, पण काही ठराविक लोक या देशामध्ये रस्त्यावरती कचरा टाकतात, गटारामध्ये कचरा टाकतात, नाल्यामध्ये कचरा टाकतात आणि देशाला अस्वच्छ करण्याचा प्रकार करतात. त्याचप्रमाणे आपल्या सबवेमध्ये किंवा रस्त्यावरती गुटखा आणि पान खाऊन फेकतात. तर मी सर्व देशबांधवांना एक अपील करतो की आपण आपला देश स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सगळेजण एक होतो, देशावरती प्रेम तर दाखवतो, पण देशावर खरोखर जर तुमचं प्रेम असेल तर तुम्ही आपल्या देशातल्या रस्त्यांवर, सबवेमध्ये पान आणि गुटखा खाऊन थुंकलं नाही पाहिजे. देश स्वच्छ ठेवून आपण आपला देशप्रेम व्यक्त करा, असं मी प्रत्येकाला आव्हान करून या निमित्त पुन्हा एकदा आपल्या सर्व देशबां देशवासियांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।